Hi friends, Prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिला तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. संक्रांतीला तिळगुळाच्या लाडूला खूप महत्त्व असतं. आज आपण तिळाचे लाडू कसे बनवायचे तेच बघणार आहे. कमी वेळेत आणि कमी मेहनतीमध्ये आज आपण तिळगुळाचे लाडू बनवणार आहे. चला तर मग उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं बाउलमध्ये मी एक कप गावरान तीळ घेतलेले आहेत, एक कप गूळ, तूप, इलायची पावडर आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आता कढईमध्ये आपण सगळ्यात पहिला तीळ भाजून घेणार आहोत. हे गावरान तीळ आहेत, पॉलिश केलेले तीळ नाही आहेत. आता हे आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. आता हे तीळ भाजले की नाही हे कसं ओळखायचे, जेव्हा हे तीळ तडतड असे उडतात, उडायला सुरुवात होतात ना, तेव्हा आपले हे तीळ भाजले असे समजायचे आहेत. आणि असं खा छान असा खमंग असा वास सुटतो त्या तिळांचा, तेव्हा समजायचे की हे तीळ आपले हे चांगले भाजलेले आहेत. आणि मंद गॅसवरती आपल्याला तीन ते चार मिनटं चांगले भाजून घ्यायचे आहेत. इथे हे आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता हे एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत आणि दोन ते तीन मिनटं आपण हे थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. असे पसरून ठेवायचे म्हणजे लगेच थंड होतात ते. आणि दुसरीकडे आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजायला आपल्याला खूप उशीर लागत नाहीत, दोन दोन मिनटात आपले हे शेंगदाणे भाजून होतात. छान खमंग असे आपल्याला हे भाजून घ्यायचे. इथं शेंगदाणे भाजून झालेले आहेत, ते पण आपण ताटामध्ये असे थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. आणि थंड झाले की मग ह्याची आपण सालं काढून घेणार आहोत. आता हे थंड झालेले आहे, बघू शकता, सालं काढून घेणार आहोत आपण. आता हातानेच आपल्याला सालं काढायला कठीण होत असेल तर आपण एका वाटीने पाठीमागच्या साईडने हे असं दाबून घेणार आहोत, म्हणजे सालं पटकन निघतात. बघू शकता किती सालं छान निघालेली आहेत. आता मिक्सरमध्ये आपण हे थोडं जाडसर असं फिरवून घेणार आहोत. जास्त आपल्याला ह्याची पावडर करायची नाही आहे, फक्त एकदा असं थोडंसं फिरवायचं आहे आणि बंद करायचं आहे. एकदम बारीक पावडर करायची नाही आहे त्याची. तर इथं बघू शकता थोडं जाडसर असं मी हे शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. आता ते ताटामध्ये एका काढून घेऊ. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण गूळ फिरवून घेणार आहोत.
बघू शकता इथं आपला गूळ फिरवून झालेला आहे बारीक करून. आता त्यामध्येच आपल्याला हे तीळ घालून घ्यायचे आहेत. सगळे तीळ घालायचे नाहीत एकदम, थोडे नंतर वरून घालण्यासाठी आपल्याला हे ठेवायचे आहेत. आणि हे एकदम जर मिक्सरला फिरत नसतील ना तर थोडं थोडं करून तुम्ही मिक्सरला लावा. आता इथे मिक्सरला आपण छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि छान बारीक झालेलं आहे एकदम. आता शेंगदाण्याचं कूट ठेवलं आहे त्याच ताटामध्ये हे आपण काढून घेणार आहोत आणि सगळं मिक्स करून घेणार आहोत. आणि हे चांगलं असं हाताने आपण मिक्स करून घेणार आहोत. आता जे राहिलेले आपण तीळ ठेवले होते ना ते आता घालून घेणार आहोत वरून, आणि थोडीशी आपण इलायची पावडर घालून घेणार आहोत. ही इलायची पावडर तुम्ही मिक्सरमध्ये मिक्स करून घेतली असती तरी चालली असती, मी हे वरून घातलेली आहे. आता हे छान आपण हाताने सगळं मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्हाला हे हाताने शक्य होत नसेल मिक्स करायचं तर थोडं थोडं तुम्ही मिक्सरला हे बारीक करून घेतलं तरी चालेल मिक्स करून. तर बघू शकता इथं आपलं छान असं हे मिश्रण असं मिक्स झालेलं आहे. आणि माझं हे मिश्रण एकदम पण कोरडं नाही आहे, थोडंसं ओलसर आहे. मला काही जास्त तुपाची अशी गरज पडलेली नाही, तरी पण मी हे दोन चमचे इथं तूप घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर गरज पडली तुपाची तरच घाला, पण तुपामुळे लाडूला छान बाइंडिंग येतं आणि आपले लाडू छान होतात असे. आता हे, हे पण छान मिक्स करून आता याचे लाडू वळायला घेऊ. आता हे सगळं आपलं हे छानपैकी मिक्स झालेलं आहे आणि आपण आता ह्याचे छोटे छोटे लाडू वळून घेणार आहोत. जसे तुम्हाला जशा आकाराचे पाहिजे तसे तुम्ही लाडू करू शकता. बघू शकता किती सहज असे आपले हे लाडू होत आहेत. छान मऊसूत असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. जास्त उशीर लागत नाही लाडू बनवायला, दहा मिनिटात हे आपले लाडू बनवून होतात आणि कुठलाही आपल्याला पाक करायची गरज पडत नाही. अशाच प्रकारे आपण बाकीचे पण हे लाडू करून घेणार आहोत.
खूप सहज असे हे आपले लाडू बनवून तयार होतात. आता इथे हे सगळे बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता किती छान असे मऊसूत असे लाडू तयार झालेले आहेत. कुठलाही पाक न करता एकदम आपले हे लाडू छान तयार झालेले आहेत. बघू शकता आतून पण कसे असे मऊसर असे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पण हे नक्की घरी ट्राय करून बघा. आणि कशी वाटली माझी आजची रेसिपी, आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला prerna's Homemade recipe या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.